जयस्तंभ चौकातील पंचशील टॉकीजकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या वाईन शॉप आता येथीलच व्यावसायिकांना त्रास होण्यास सुरुवात झाली आहे. खुल्या जागेत मद्यप्राशन करण्याचे एकीकडे बंदी असताना सुद्धा अनेक मद्यपी वाईन शॉप मधून दारूच्या बॉटल विकत घेऊनच बाजूलाच भर रस्त्यावर मद्यप्राशन करतात. अशाने याच रस्त्यावर दररोज रिकाम्या बॉटल आणि पाण्याच्या बॉटलचा खच पडला असतो. अशातच आता पोलिसांनी कारवाई करण्यात यावी अशा मागणीला येथील व्यावसायिकातून जोर दिसून येत आहे.
जयस्तंभ चौक नजीक असलेल्या शॉपमध्ये अनेक नागरिक दारू खरेदी करण्याकरिता येत असतात. मात्र याच दुकानातून बाहेर पडून बाजूच्याच रस्त्यावर दारू पिण्याचा उपक्रम अनेक वर्षांपासून अनेक मद्यपींनी सुरुवात केल्याने येथील व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. रात्रीच्या वेळी आजूबाजूचे दुकान बंद झाल्यानंतर त्याच दुकानाबाहेर बसून अनेक मद्यपी दारू पितात. सकाळी व्यावसायिक दुकान उघडायला आले असता त्यांच्या दुकानासमोरच रिकाम्या दारूच्या बॉटल, पाणीच्या बॉटलचा खच आढळून येत असल्याने कमालीचे त्रस्त झाले आहेत. अशात आता पोलीस प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी स्थानिक व्यापारी करीत आहेत.
मैं राजेश अग्रवाल, मेरा यहाँ पे शॉप है और यहाँ पे ऐसा है कि यहाँ पे एक वाइन शॉप है. वो वाइन शॉप से क्या हो रहा है कि लोग दारू पीने के लिए यहाँ से आते हैं, पूरा यहाँ से वहाँ तक के पूरा कचरा करते हैं. ये एरिया में अपने यहाँ पे कम से कम 4 बैंक है, बड़े बड़े शॉपिंग कॉम्प्लेक्स है, पूरी लेडीज़ आते रहती है, जाते रहती है और भर दिवस में लोग दारू पीते हैं. हमारे दुकान के सामने भी लोग आके दारू पीते हैं और रात भर में पूरा इन्हें पूरा चकना वगैरह सब पड़ा रहता है और सुबह देखो तो हमको रोज़ साफ करना पड़ता है, इसी बॉटल, दारू की बॉटल और अपने गिलास पड़े रहते हैं. हमने कब तक सहन करना है इनका? ये जो दारू की दुकान है इसको हटाना चाहिए महानगर पालिका ने और अपने प्रशासन ने इसके ऊपर सूद लेना चाहिए और इनको जल्द से जल्द इस पर कार्रवाई करनी चाहिए.